सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने नवापूर तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. सकप कार्यालयापासून महात्मा गांधी पुतळा ते लाईट बाजार तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. 52 मागण्यासंदर्भात माननीय तहसीलदार जगताप मॅडम व वन खात्याचे कर्मचारी सुनीता पाटील यांची चर्चा करण्यात आली.
सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने नवापूर तहसील कचेरीवर धडक मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. हा मोर्चा गेल्या 7/12/2023 रोजी नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लेखी आश्वासन दिले, त्याची अंमलबजावणी 8 महिने उठून सुद्धा इथले प्रशासन करत नव्हते, त्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला होता. तसंच नाशिक या ठिकाणी पेसा कायद्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे यासाठी विद्यार्थी जे आंदोलन करतायत त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला होता. अशा स्थानिक प्रश्नावर तर व्यवस्थितपणे तहसीलदार साहेबांशी चर्चा झाली आणि ज्या काही स्थानिक मागण्या होत्या त्याच्यावर लगेच निर्णय घेण्यात आलेला आहे. जो आतापर्यंत कुसुम सोलर पंप योजना हा वनपट्टाधारक शेतकऱ्यांना भेटत नव्हता, तो मिळण्यासाठी तलाठीकडून ना हरकत दाखला आणि कारणीपुरता नकाशा जल स्रोत असल्याबद्दलचा दाखला हे तलाठी देत नव्हते. त्या दाखले देत नसल्यामुळे आदिवासी वन हक्क दावेदार या योजनेपासून वंचित होता, तर ते आता देण्याचा आदेश माननीय तहसीलदार साहेब करतायत. तसंच गेल्या वर्षी कपाशी आणि सोयाबीनचं अनुदान यासाठी सत्यशोधक शेतकरी सभेने आवाज उठवला, ते मंजूर झालं, परंतु त्या योजने अनुदानातून ज्या आदिवासी वन हक्क दावेदारांनी आवाज उठवला त्यांनाच वगळण्यात आलेलं आहे. आमची मागणी होती की आदिवासी वन हक्क दावेदारांनी आवाज उठवल्यामुळे ते मंजूर झालेले आहे. त्या योजनेत आदिवासी वन हक्क दावेदार प्रलंबित सगळ्यांना समाविष्ट करून कपाशी आणि सोयाबीनचं अनुदान वाटप करण्यात यावे. त्याच्यानंतर हा जो प्रॉब्लेम निर्माण होतो तो ई पीक पाहणी मध्ये पीक नोंद होत नसल्यामुळे हा प्रॉब्लेम होत आहे. त्यामुळे त्या ई पीक पाहणी नोंदमध्ये दुरुस्त करण्यात यावं. जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत ऑफलाईन पीक नोंदणी तलाठ्यांना करण्याचा आदेश माननीय तहसीलदार साहेबांनी दिलेला आहे. अशा स्थानिक प्रश्नावर हा आजचा मोर्चा हा आयोजित करण्यात आलेला होता आणि तो व्यवस्थित चर्चा झाल्यानंतर चांगला निर्णय झालेला आहे. जर या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये असाच मोठं आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा आजच्या या मोर्चाच्या वतीने आम्ही देत आहोत.